Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
मारेगाव पोलीस स्टेशनचे जमादार अफजल पठाण यांचे दुःखद निधन. मारेगाव पोलीस स्टेशन येथे जमादार पदावर कार्यरत असलेले अफजल शब्बीर पठाण यांचे आज दिनांक 31 जानेवारी ला दुपारी 2 वाजताच्या दरम्यान नागपूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांचे दुःखद निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचे वय 42 वर्ष होते. त्यांच्या अकाली निधनामुळे संपूर्ण पोलीस दलासह स्थानिकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. गेल्या 2 महिन्यांपासून अफजल शब्बीर पठाण पोटाच्या आजाराने त्रस्त होते. त्यांचेवर यवतमाळ येथील एका खासगी रुग्णालयात उपचार करण्यात आले होते. तिथे 10 ते 12 दिवसांच्या उपचारांनंतर ते बरे झाले होते. मात्र काही दिवसांनंतर त्यांचा आजार पुन्हा बळावला. त्यामुळे त्यांना नागपूरच्या ऑरेंज सिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तेथे 15 दिवसांपूर्वी त्यांचे मोठे ऑपरेशन करण्यात आले. प्रकृती सुधारत असताना अचानक त्यांची तब्येत बिघडली आणि आज त्यांनी अखेरचा श्वास घेतला. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नेना दोनाडकर.